एकतर माझं पूर्णपणे वाटोळं झालेलं आहे आणि त्यामध्ये काही अशा कमेंट करू नका की त्यात आमचा जो वा झालेला वाद आहे तो आणखीन त्याचा एक वेगळाच रूप तयार होऊन जाईल. अशा प्रकारच्या कमेंट करू नका, सर्वांनाच विनंती करतोय मी. आज माझ्या एका घराचं दोन दार झालेत आणि त्यामध्ये तुम्ही काही जणांना खूप घाण कमेंट केल्या परवाच्या व्हिडिओला. त्या कमेंट मला अक्षरशः डिलीट करावं लागल्या, इतक्या घाण. तर काय कमेंट तशा करून काय भेटलं, कशामुळं कमेंट करायच्या? बाबा तुम्हाला एवढं समजायला पाहिजे, या माणसाचे व्हिडिओ बाबा तिथं पण त्याचे घरचे वगैरे बघत असतील, मग त्यांनी काय विचार करतील तशा कमेंट बघून. हां, आज तिच्या घरच्यांनी तो त्या व्हिडिओ खालच्या कमेंट वाचल्या वाचल्या का नाही आता मला काही माहीत नाही, कारण त्या ज ज्या वेळेस माझी नजर त्या कमेंटपर्यंत गेली त्यावेळेस त्या कमेंट मी पटवणी डिलीट करून टाकलं. मग अशी कशामुळं एका घाण कमेंट टाकायची? आजपर्यंत मी तिला वाईट काही शब्द वापरलाय का? नाही. मग तुम्ही तरी कशाला उगाच तसा वाईट शब्द वापरून झालेल्या वादाला एक नवीन रूपात मोड करताय? उलट तुम्ही सांगायला पाहिजे. आता कितीतरी आपल्या ताईंनी समजावून सांगतात, वहिनी तू आमची जर कमेंट बघत असेल तर सर्व दे राग वगैरे सोडून आणि तुम्ही परत एकत्र या, तिन्ही लेकरांचा विचार करा, असं तसं किती समजावून चांगल्या कमेंट असतात. पण एकाच व्यक्तीनं खूप घाण घाण कमेंट केल्या, त्या कमेंट मला पटकन डिलीट करावा लागल्या. आणि कालच्या व्हिडिओमध्ये ती येणारच असं कन्फर्ममध्ये आपल्याला कधी समजेल हे म्हटलंय मी, की ती कधी येणार, कसं येणार ते आपल्याला कधी कन्फर्म होईल. ज्यावेळेस बाबा तिच्यापर्यंत ती नोटीस जाईल त्यावेळेस ती बाबा त्या नोटीसने काय त्या वकिलांशी बोलेल का आपल्याशी बोलेल, फोन वगैरे करून बोलतील, ते आपल्याला अजून अंदाजा कसा आपण लावणार ना, नाही लावू शकत. तर आपल्याला समज त्याच वेळेस समजणार, म्हणजे सर्व काही आपल्याला त्याच वेळेस समजणार ना, किती सांगेल तेव्हा. अजून कन्फर्म क जरासा फिक्स असं तुम्हाला सांगायला म्हणजे त्यावेळेस सांगेल मी, म्हणजे ज्यावेळेस बाबा तिचं आपल्याला बोलणं, आपल्या आणि तिचं बोलणं होईल किंवा वकिलांशी तिचं बोलणं होईल, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की फिक्स किती कधी येते काय येते. तोपर्यंत मी काहीच नाही बोलू शकत ना. आणि करू नका प्लीज तशा कमेंट, घाण अशा काही कमेंट करू नका की बाबा जर वातावरण शांत होत असेल तर अजून पेट पेटेला असा प्रकार करू नका. आणि तुम्ही पण उलट समजावून सांगा सर्वांनी. तुम्ही कमेंट करत जावा, त्यांनी कमेंट बघत्यात, व्हिडिओ बघत्यात, त्यांना पण बाबा त्या कमेंट बघून त्यांना असं वाटलं पाहिजे की आज याच्यासोबत पूर्ण किती तर माणसं उभे आहेत, अख्खा महाराष्ट्र उभा आहे माझ्या पाठीमागे. खरंच मला यूट्यूबनं खूप साथ दिला आहे. यूट्यूबवर त्या मा प्रत्येक ताईनं दादानं मला एवढं समजावून सांगतात, एवढं पूर्णपणे असं आपलं असेल तशा प्रकारे मला माझी समजूत काढतात की तू असं नाही असं कर, असं नाही असं कर. आणि ते मला तुमच्याच मार्गदर्शनाखाली मी वागत असतोय कधी पण. आता आपला कल्याणचा दादा कितीतरी मला काय काय सांगतोय की तू असं नाही असं कर, तसं नाही तू तसं कर, तू तसं केला तुझं तसं चालेल. नॉलेज. आणि मला जेवढे पण माझे ताई आहेत, दादा आहेत, माझ्यापेक्षा मोठे आहेत सर्वच, त्यांना त्यामुळं त्यांना खूप अनुभव असल्यामुळं त्यांनी प्रत्येक गोष्टी माझ्याबरोबर ती शेअर करतात. जसा हा किस्सा माझा बाबा सुरू झाला आहे तसं कित्येक तर जणांनी त्यांचे पण किस्से सांगितलेत की दादा आमचं पण असंच झालं आहे. काही ताई म्हणतात दादा तू एवढा समजूतदार असून तुझ्यासोबत असं होतंय, आम्हाला नवरा आमचा पिऊ पिऊन खूप त्रास देतोय तरी आम्ही राहतोय. किंवा बाबा दादा आमचं पण असाच झाला, खूप त्रास द्यायचा म्हणून मी वेगळे झाले. काही दादा म्हणतात की बाबा माझं पण असंच होतं, मी पण वेगळा झालो. काय नॉ म्हणजे अनुभव, <clears throat> पूर्ण अनुभव असलेलेच ताई आणि दादा आहेत. मग तुम्हाला एवढा तर अनुभव असणारच की बाबा चालू वादामध्ये आपण जर वेगळंच असं काही बोललं की त्यांना राग येत असेल, त्यांना आणखीन वाद वाढणार ना. त्यामुळं मी रिक्वेस्ट करतोय तुम्ही म्हणजे व्यवस्थित कमेंट करा, तिला समजावून सांगा, परंतु घाण कमेंट काही टाकू नका अशी तुम्हाला मा मी हात जोडून विनंती करतोय. खरंच मनापासून विनंती करतोय की तुम्ही अशा कमेंट करू नका की त्यानं वाद वाढेल किंवा काहीतर अजून वातावरण पेटेल असं, बरोबर का? बघत्यात हो सर्वजण, तिकडले पण व्हिडिओ बघत्यात, तिकडले पण व्हिडिओ बघत्यात, सर्वच बघत्यात आणि कमेंट पण वाचत्यात. मग त्यामुळं तुम्ही समजावून सांगा, परंतु घाण टाकू नका. ओके, एवढंच बोलेल आता या व्हिडिओमध्ये. आणि म्हटलं तुम्हाला आणखीन पण म्हटलं मी, ती कधी येईल त्याचं आपल्याला नक्की अजून माहीत नाही आहे.